वर्ष केले.
आज पंतप्रधान नाशिकमध्ये होते, त्यांनी असं म्हटलेलं आहे भाषणामध्ये की घराणेशाहीमुळे देशाचं नुकसान झालं.
ते प्रधानमंत्री आहेत त्या देशाचे, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. पण मी अतिशय प्रांजळपणे, माझं पुरं स्टेटमेंट ऐका, मी अतिशय प्रांजळपणे एक गोष्ट म्हणते की ते वयानी पदानी सगळ्यांनीच मोठे आहेत, त्याच्यामुळे मोठ्या माणूस एखादा काही बोलला तर त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पण मी अतिशय प्रांजळपणे अमित शहाजींचं एक वाक्य मला असं वेळेस आठवतं. अमित शहाजी आम्हालाच उद्देशून बोलले होते की जेव्हा एक बोट तुम्ही माझ्याकडे दाखवता तेव्हा तीन बोटं ही तुमच्याकडे दाखवतात. मला व्यासपीठावर कोण कोण बसलं होतं माहिती नाही, पण मी विचार करते त्याच व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक असतील. मी नाही, मला मी बाहेर होते सिंदखेड राजाला, तुम्हीच मला मार्गदर्शन करा की त्या व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक होते. तुम्ही फोटो काढून बघा. नाशिकला होता ना कार्यक्रम, तीन चार तर असतीलच ना. मंत्री होत्या का तिथे?
देवेंद्र फडणवीस होते, सीएम होते, अजितदादा,
आणि भारतीताई, म्हणजे चार मेन.
बाकी
अजून कोण असतील? भुजबळ साहेब असतील.
भुजबळ साहेब नव्हते,
आता तुम्हीच हिशोब करा ना, डायसवर तुम्ही मला सांगा कोण कोण होतं. तुम्ही आपण हिशोब करूया, तुम्हीच मला गाईड करा ना. फोटो काढा, आपण चर्चा करू. Let's go by data. आरोप प्रत्यारोप खोटे खोटे नाही करत मी कधी. Let's go by data, data wise जाऊया. फोटो आला का? एक एक नावं घ्या.
सीएम होते,
हा, सी एम आणि त्यांचा मुलगा, करेक्ट, वन. हा, म्हणजे असं करूया, घराणेशाही आणि नो घराणेशाही. ओके, हा राईट हँड घराणेशाहीचा आणि हा नो घराणेशाहीचा. तर मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा राजकारणात आहे.
सीएम
पुढे घराणेशाही, घराणेशाही,
देवेंद्र फडणवीस, अजितदादा, नंतर भारतीताई होते,
घराणेशाही,
छगन भुजबळ.
घराणेशाही. पहिली पाच नावं तुम्ही घेतली ती सगळी. अहो असं काय करता?
ताई
करेक्ट? माझं काय चुकतंय का? माझं काय चुकतंय?
फोटो येत नाही, फोटो नाही,
हरकत नाही, व्हिडिओवर तर पाच नेते दिसले ना बसलेले. आहे का फोटो बघा. पाच तर झाले ना एवढे. तुम्ही मला पाच नावं सांगितली, पाचही घराणेशाहीचीच होती. आणि मी काय टीका करत नाही, मी आहे ना घराणेशाहीचं प्रोडक्ट.
पूर्ण फोटो नाहीये व्यासपीठाचा.
हरकत नाही, मोठा मोठा जो आलाय तो बघा. पाच तर आहेत ना. अजून नाशिकमध्ये कोण असेल मी विचार करते डायस. हे पाच तर झालेच ना, तुम्हीच सांगितले. फाईव्ह ऑन फाईव्ह, शंभर टक्के मार्क.